ऐका, माझे कीर्तन त्या ठिकाणी रोज असतं गावगाव. तरी मी कीर्तनाला देवगावला चाललो असताना त्या ठिकाणी रस्त्यामध्ये त्या ठिकाणी माझी गाडी अडवली आणि गाडी अडवून त्या ठिकाणी मोतीराम महादेव मोतीराम पाळवदे यांनी त्या ठिकाणी धक्काबुक्की केली. त्याचप्रमाणे उत्तराधिकाऱ्याने गाडीवर बसून त्या ठिकाणी गाडी हलू दिली नाही, गाडी चलू दिली नाही. त्या ठिकाणी मी विनंती केली तरी ऐकायला राजी नाही. नंतर त्या ठिकाणी मी आणि जमादार साहेबाला त्या ठिकाणी फोन केला आणि त्या ठिकाणी जमादार साहेबांनी माझी सुटका करून त्या ठिकाणी कीर्तनाच्या कार्यक्रमाला पाठवलं. अशी त्या ठिकाणी प्रत्येक वाटामध्ये मी रोज कीर्तन करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये माझे रात्रंदिवस कीर्तनं चालू आहेत आणि अशा कार्यक्रमाला आडरानामध्ये किंवा जिथे कोणी माणूस नाही तिथे त्या ठिकाणी गाडीवरून असं धक्काबुक्की केल्यावर माझं जीवन त्या ठिकाणी आणि कसं काय तगणार? तेव्हा तेव्हा माझं जे आयुष्य आहे ते तेव्हा तेव्हा 100 वर्षावर चौथं वर्ष चालू आहे आणि अशा वयामध्ये त्या ठिकाणी अशी धक्काबुक्की करून त्या ठिकाणी माझी इज्जत घालवतात. जागोजाग माझ्या इज्जती 2-4 जागेवर घालवल्या तरी त्या ठिकाणी लोक मग त्या ठिकाणी मला जास्त त्रास होईल म्हणून सोडवण्यासाठी भेटतात गावोगावचे. त्या ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा त्या ठिकाणी आधार देत नाहीत आणि त्या ठिकाणी ह्या लोकाला, पार्टिशनच्या लोकाला भेटतात. तरी यांनी जी पार्टिशन तयार केलेलं आहे त्याला 2 वर्षापासून मला असं त्या ठिकाणी चालू आहे. असं 2 वर्षापासून त्रास चालू आहे. माझं अन्न बंद झालेलं आहे. तेव्हा त्या ठिकाणी माझं जीवन शेवटला आलेलं आहे. म्या सर्व महाराष्ट्रामध्ये वारकरी धर्मासाठी त्या ठिकाणी ज्या संस्था उभ्या केलेल्या आहेत त्याच्यात भ्रष्टाचार केला म्हणतात. भ्रष्टाचार जर केला असता तर ह्या संस्था उभ्या राहिल्या असत्या का? त्या ठिकाणी लोकांनी साहित्य या रूपाने त्या ठिकाणी आणि बांधकामाचं साहित्य रूपाने त्या ठिकाणी सिमेंट, त्याप्रमाणे खडी, लोखंड, वाळू असं देऊन त्या ठिकाणी नवस फेडून त्या ठिकाणी ही कामं चालू करून त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. म्या कोणाचा पैसा हातात घेतला नाही, कोणाच्या कीर्तनाची बोली केली नाही, मी कधी कोणाला पट्टी मागितली नाही, कोणाला पट्टी करा म्हणून कागद आजपर्यंत काळा केला नाही आणि विनाकारण माझ्यावर त्या ठिकाणी भ्रष्टाचार आरोप घालू लागलेले आहेत. भ्रष्टाचार केला म्हणतात. भ्रष्टाचार केला तर त्या ठिकाणी यांच्याकडे काय नोंद आहे? तेव्हा यांना अधिकार काय? मला मी हे संस्थान शासनाच्या ताब्यात दिलेलं आहे. शासन मला विचारील. माझा मालक शासन आहे. यांचा काही मला त्या ठिकाणी विचारण्याचा संबंध ठेवला नाही. मी हे संस्थान त्याच्यासाठी शासनाच्या ताब्यात दिलेलं आहे.